सरकारनं एक खूप धाडस दाखवलं आणि अखेर राज्यसभेचं कामकाज आता आज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. मात्र राज्यसभेत जम्मू काश्मीरच्या विभाजनाचा प्रस्ताव मंजूर झाला. 370 कलम आणि 35 ए कलम हटवण्याचा जो प्रस्ताव होता तो राज्यसभेमध्ये मंजूर झाला. या विधेयकाच्या बाजूने 125 मतं पडली. पुनर्रचना विधेयक मंजूर करण्यात आलेला आहे, तर विरोधात 61 मतं पडली. अशा तऱ्हेनं आज सकाळी 11 वाजता अमित शहा सभागृहात आल्यानंतर त्यांनी जे विधेयक मांडायला सुरुवात केली होती, अनेकांनी आक्षेप घेतला होता की इतक्या घाईनं सरकार विधेयक कसं मांडू शकतं. मात्र अखेर दिवसभराच्या घमासान चर्चेनंतर, दिवसभराच्या जोरदार आरोप प्रत्यारोपांच्या नंतर अखेर जम्मू काश्मीरच्या संदर्भातलं विधेयक 125 विरुद्ध 61 या मतांनी राज्यसभेमध्ये मंजूर झालेलं आहे. ही आहे या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, पाठोपाठ संसदेत आणखीन एकदा इतिहास घडलेला आहे. 3 तलाक विधेयकाच्या वेळेला सुद्धा अशाच प्रकारचा इतिहास संसदेत घडला होता आणि देशभरातल्या मुस्लिम महिलांना एक आश्वस्त करणारा निर्णय लोकसभेनं एकत्रित येऊन घेतला होता, राज्यसभेनं एकत्रित येऊन घेतला होता आणि आता त्या पाठोपाठ राज्यसभेमध्ये आणखीन एक इतिहास घडला. गेल्या 70 वर्षांपासून जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देणारं 370 हे कलम, 35 ए हे कलम, ही दोन्ही कलमं हटवण्यासोबतच जम्मू काश्मीरच्या विभाजनाचा प्रस्ताव सुद्धा मंजूर झाला 125 विरुद्ध 61 मतांनी. jammu kashmir आणि लडाख अशा प्रकारचे आता दोन भाग इथे अस्तित्वात असतील, लेह लडाख आणि jammu kashmir. लेह लडाखमध्ये लेह लडाख आता केंद्रशासित प्रदेश असणार आहे. प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत, आपले प्रतिनिधी थेट दिल्लीहून. प्रशांत,
महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं आपण, नुकतंच आताच राज्यसभेचं एक अत्यंत महत्त्वाचं विधेयक पारित झालं जम्मू काश्मीरच्या पुनर्रचनेच्या संदर्भातलं. हे विधेयक एवढं यासाठी महत्त्वाचं होतं कारण की राज्यसभेमध्ये बहुमत नव्हतं सत्ताधारी पक्षाचं, पण ज्या पद्धतीने मतदान झालं 125 विरुद्ध 61 या प्रकारचं मतदानाची आकडेवारी पुढे आलेली आहे. त्यापूर्वी आवाजी मतदानाने हे विधेयक पारित झालं होतं आणि त्यानंतर आता यानंतर असं म्हणावं लागेल की जम्मू काश्मीरला दोन विभागात विभागण्यात आलेला आहे. लद्दाख आणि jammu kashmir. लद्दाखमध्ये कुठल्या प्रकारची विधानसभा नसणार आहे, तर जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा असणार आहे, अशा प्रकारचे विधेयक आहे. आणि सोबतच ज्या प्रकारचे फायदे 370च्या या कलमामुळे मिळत होते त्या कलमांना देखील या महत्त्वाचं म्हणजे या संदर्भात त्याला देखील नाकारण्यात आलेलं आहे. आणि आता ज्या पद्धतीनं जम्मू काश्मीरमध्ये दोहरी नागरिकत्व होते ते देखील कमी करण्यात आलेली आहे. सोबतच जर बघितलं जमिनीचा हक्क हा भारतातील इतर नागरिकांनाही मिळणार आहे, जे वक्त यापूर्वी नव्हता. आणि सोबतच ज्या पद्धतीनं अनेक कायदे जे लागू होत नव्हते जम्मू काश्मीरमध्ये भारतातले ते कायदे ते देखील लागू होणार आहे. हा एक मोठा ऐतिहासिक दिवस म्हणावा लागेल आजचा, कारण की ज्या पद्धतीनं सकाळपासून या संपूर्ण पूर्णरचनेच्या विधेयकावरती चर्चा सुरू होती आणि त्यानंतर शेवटी आता राज्यसभेत विधेयक पारित झालेलं आहे आणि उद्यापर्यंत कामकाज तहकूब करण्यात आलेलं आहे. आणि आता हे विधेयक जे आहे हे विधेयक आता लोकसभेत जाईल आणि लोकसभेमध्ये जर बघितलं आपण तर याची काय स्थिती हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की लोकसभेमध्ये सध्या तरी सत्ताधारी पक्षाचं बहुमत आहे आणि त्यामुळे हे विधेयक निश्चितपणे पारित होईल असं चर्चा बनावं लागेल.
निश्चितपणे एक ऐतिहासिक अशा प्रकारचा निर्णय अनेक विरोधकांनी विरोध करून सुद्धा काही विरोधी पक्षांना बरोबर घेऊन सरकारनं 125 विरुद्ध 61 अशा पद्धतीने हे बिल मंजूर करून घेतलं राज्यसभेत. प्रशांत, तुर्तास धन्यवाद. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय.